मंडळी, आजचा आपला व्हिडिओ जरा मोठा आहे, पण तुम्हाला मी विनंती करून सांगतो की हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कारण पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय त्याचा खरा अर्थ तुम्हाला कळणार नाही आणि ह्या धर्तीवरील खरा स्वर्ग कुठं आहे हेही सुद्धा तुम्हाला कळणार नाही. म्हणून त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चला तर बघू मग पुढे काय होते.
कोणाचा फोन आहे बघ.
तुमच्या पोरीचा फोन आहे. हा बोल हो सरिता, कशी आहे बाई? काय बाई, काय घरात किटकिट किटकिट चालते? सासूबाई काय लय त्रास देऊ राहिला का? ह्या सासूबाचं ना, तिला काय पोरगी नाही का? तर वागता येत नाही का तिले?
काय बोलावं या बायाले, आता सगळ्यालेच पोरी आहे बरं, पण एकमेकीला फक्त दोष देत राहते ना. तिले पोरगी नाही का, तिले वागता येत नाही का चांगलं? प्रत्येकीचा हेच सवाल.
त्या नवऱ्याला सांगत जा ना, नवऱ्याला सांगायचं हे अशी वागते म्हणून. सांगितलं होतं याले बी आई, पण ते काय ते त्याच्या आईचीच बाजू घेते. तर त्या नवऱ्यासोबत पटते का नाही तुझ्या बरोबर? ते वागते का नाही चांगलं? नाही, ते चांगले आहे, त्याचं काही नाही आहे. हे सासूबाईच जास्त हे करते ना, रोज किटकिट किटकिट करत राहते, काय जेवण काय जेवण, हे सांडवलं ते सांडवलं, असं नुकसान केलं. थांब, तुझ्या बाबाला सांगा, फोन करायला सांगतो त्याले, चांगलं बोलायला सांगतो. बोल हा, तर तुझ्या बाबासोबत बोलतो, बाबा सांग. हा बोला हो, काय म्हणते तुमची लेकपा?
हा बोल ग बेटी, काय बोलतस?
काय नाही हो बाबा, हे काय रोज किटकिट किटकिट राहते, सासू सोबत कसंच पटत नाही माय.
अगं बाई, घरात चालतच असते. आता तू लहान आहे, लहानपणा घ्यायचा. हं? सासू मोठी आहे, जाऊ दे बोलायचं. आता तुझी आई कधी कधी तुला बोलायची तर तू ऐकायची नाही का? मग काय होते, असं समजायचं आपली आईच आहे, ऐकायचं थोडं तिचं. हा, चार दिवसच ते काय नाही, नंतर बरोबर चांगलं वागते सगळं.
नाही ना बाबा, किती दिवस हे केलं तरी ते तशीच वागते ना. तुम्ही माय ऐकत नाही बा, आई बरोबर ऐकते माय, तुम्ही ऐकतच नाही माय. आई कशी माझ्या पाठी उभी राहते तशी तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा ना. माया पाहा ना काय कसं हे चालू, मी काय किती ऐकून घेऊ यायचं.
अगं मी तर सदैव तुझ्या पाठीशीच आहे ग. बाप आहे तुझा बाप म्हटल्यावर तुझ्या माझ्या लेकराची माया येणार नाही का मला? पण तुला सांगतो, चार दिवस तू आता जरा नादान आहे, तुला समजत नाही. थोडंसं व्यवस्थित वागून घ्यायचं आपणच. पुढे चालून तुलेच तू समजते, तूच म्हणशील बुवा मस्त आहे हो बाबा, काही टेन्शन नाही असं म्हणशील तू.
काय नाही, तुम्ही एकदा सांगा त्याला, फोन करा एकदा आणि सांगा त्याला व्यवस्थित.
बरं बरं, मी लावतो त्याला फोन, आताच लावतो.
तिच्या नवऱ्याला फोन लावून सांगा तुम्ही दोन शब्द. काय म्हणा, कसं काय लक्ष देत जा ना म्हणा जरा घरात.
काय नाही ग, प्रत्येकच घरात चालत असते दोन चार दिवस. तू फक्त तिला व्यवस्थित समजावून सांगत जा. उद्या बोलतो मी पाहून.
बोला मामाजी, बाहेर बोलावलं तुम्ही इकडे मले. चला ना आपल्या घरी चला ना.
घरी राहू द्या, मला बाहेरच बोलायचं आहे तुम्हाला थोडंसं.
बोला ना, काय बोलत होते बा? चला तिकडे हॉटेलात चहा घेऊ आणि तिकडे बोलू आपण, चला.
हॉटेलात राहू द्या, इथंच जरासं बोलतो दोन शब्द तुमच्याशी फक्त.
बोला ना, काय चुकलं का बाबा माझं?
नाही, काय नाही चुकलं. ते सरिताचा फोन आलता दोन तीन वेळा. ती सांगत होती काय सासूसोबत पटत नाही, काय भांडण होते, काय होते असं सांगू राहिली होती.
हो ना मामाजी, त्या दोघीचं पटतच नाही आणि एकमेकीचा राग करतात त्या, त्यामुळे काय रोजचं भांडण. आता मी तरी काय बोलणार आता, तुम्ही सांगा. आईची बाजू घ्याव का तिची बाजू घ्याव का, सांगा तुम्हीच बरं.
नाही, तसं काही म्हणणं नाही माय. आता आईची पण बा, आई आपली आहे ना, आई आपली, बायको आपली, सगळे आपले मला माहित आहे. पण हे सरिता जरा नादान आहे ना, आता सध्या लहान आहे, तिला अनुभव नाही, त्याच्यानं ती कशी आहे समजून घेण्याचा तिच्यात पात्रता नाही ना, त्याच्यामुळे ते असं कटकीट होती. त्यात या मोबाईलनं सगळा घोळ केला. हे मोबाईल नसते तर बरं झालं असतं. या रोजचं फोन लावते मायरे, तिची आई आईसोबत बोलते. या मायलेकीचं बोलणंच बंद पाहिजे. ती एकमेकीशी बोलते आणि ते बोलले तर बोलले, पण ते कसे बोलते तर मायेनं बोलतेत ना, ते काय समजुतीनं बोलतेत का? ते पहिलं जुना जमाना बरा होता, दिवाळीला रसायले आनंदाने येत जायता जात जायता मस्त. आता हे काही झालं की माहेरी फोन, काही झालं की माहेरी फोन. आणि मग तिच्या आईचं तर माहित आहे, आईचा जीव राहते त्या लेकरावर, मग लेकराचीच बाजू घेऊन बोलते चार शब्द. त्याच्यानं मग त्या मुलीला कसं तिची चूक समजून येत नाही.
हो ना, मला वाटते हे किटकिट किटकिट झालं नाही पाहिजे, म्हणून मी तिला समजून सांगायचा, दोघीला समजून सांगायचा प्रयत्न करतो ना. पण इले बोलायला गेलं तर हे म्हणते तुम्ही बा तुमच्या मायबापाचीच बाजू घेता. आईले सांगायला गेलं तर म्हणते तू आता बायकोचा बैल झाला बाबा.
जाऊ द्या, सगळं नंतर व्यवस्थित होत असते. तुम्ही फक्त, मी तुम्हाला यासाठी बोलायला आलो की तुम्ही धीर सोडू नका आणि तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल. पुढे मागे आपण काही ना काहीतरी इलाज निघते, त्यावर होते समजदार, ह्या एकमेकीला पटते. काही तुम्ही टेन्शन घेऊ नका, तेच बोलायला आलो मी. म्हटलं हे किरकिर गिर येणं तुमचं बी नको, पण तुम्ही आपलं समजून घ्या, तुम्ही काही जास्त चिडचिड करत जाऊ नका.
बरं चला ना मग चहा घेऊ ना.
नाही, चहा घी नाही घेत आता, मी जातो. आणि हे बा, घरी सांगू पण नका मी इथं आलो, तुम्हाला भेटलो म्हणून, आपण बोललो म्हणून कोणाला सांगू नका. इले सर ना मग इथं आले ना आले घरी नाही आले म्हणत. मी सहज तुम्हालाच बोलायला आलो होतो. चला येतो मी.
बरं झालं बा, आपले मामाजी तरी समजदार आहे म्हणून, नाही तर आणखी त्याले आपला राग येत राहिला असता याच्या या भांडणाच्या याच्यात. बरं झालं एवढं तरी.
पाळला का डब्बा? जरासं आरामशीर काम करायचं हो बाई. आता मी का मुद्दामून पाळला का? मुद्दामून नाही पाळला, पण आरामशीर करायचं ना जरासं काम, असं नुकसान होते ना. म्हणजे मीच नुकसान करते, कधी माझ्यानंच नुकसान होते का? मी का तूच नुकसान करता असं म्हटलं का? तर असं बोलायला परवडत नाही.
हो, म्हणजे मी पागल, माझ्यासोबत बोलायला पडत नाही. काय बोला बा या पोरीले, काय समजत नाही बा. हे सरळ बोलायला गेलं तर उलट पकडते. अव, सगळं महागाई वाढली, सगळं आणायचं म्हटलं तर मग किती तकलीफ जाते, म्हणून मी तुला म्हटलं, दुसरं काय? अव, जरासं काळजीनं काम केलं असतं तर मग नुकसान होत नाही. दुसरं काय? कालही तो आता एवढा मोठा भात तिकडे नालीत फेकून दिला, जरासा गरम करून खाल्ला असता जमलं नसतं का ते? हो, शिरप आता आम्ही खाव. हा रे, रात्रीचा कालपासून उरलेला भात ते आम्ही गरम करून खाल्ला होता. हा, आणि तुम्ही आपलं ताजं ताजं खा. तू एकटीनं नाही, सगळ्याला थोडा थोडा द्यायचा. हे खाते का तुमचं पोरग? मामाजी तरी खाते का? त्याला तर ताजी ताजी तव्यावरची पोळी पाहिजे गरम गरम. अहो, ते काम करणारे माणसं आहे, ते काय ते त्याला शिळे खाऊ घालतं का? आपल्या घरी का आपण खायचं म्हटलं. हो, ते काम करते तर. आपण काय घरात काय गोट्या खेळत राहतो का? आम्ही काम नाही करत? मी आता बिनकामी आहे का? जरा असं काही बोललं की तो भांडणावरच येते बा. हा, किटकिट की भांडणं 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 करायला लय आवडते का तुले? हो ना, मी भानगोळी, भानगोळ्या खानदानाची. तुम्ही लय बाबा, लय शहाणे तुम्ही तर कधीच भांडण करत नाही. हा, जरासं काही झाले की चालले पट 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 लावता. आला का रे बाबू तू? पाहिले सांग जरा असं काही. मला दोघं मायलेकं मिळून बोला आता, भांडा माझ्यासोबत. माय कोण आता, मी पडली एकटी.
या सासू सुनाचं कोणतं नातं आहे काय माहिती बा, का सरपाचं आणि मुंगसाचं नातं आहे. समोरासमोर आले की लगे भांडणच चालू होते. हो आई, ते आपले ते गंगा आजी तुला आवाज देत होती ना, काय अर्जंट काम आहे म्हणे, तुला बोलावलं लवकर, काहीतरी काम आहे, जा बरं तू, जा लवकर, मी सांगतो इले.
हो का रे? बरं थांब, मी जाते.
अगं जरा समजून घ्यायचं आपण, तू लहान आहे ना.
लहान आहे तर काय एवढी बिनडोक आहे का मी? तुमच्या आईचं नाही दिसत तुम्हाला, मायच दिसते सगळं काही बी. आता एक तर तुमची आई राहील ना तर मी राहिले या घरात. मी राहणार तर मी चालले तर माहेर, मी राहत नाही इथं.
अगं बाई सविता, अचानकच आली ग.
नाही, मी आता जात नाही आता त्या घरी. मला लय सासू बोलत राहते, काय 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 बोलत राहते, मी जात नाही आता. जाऊ दे, रडते कशाला मग? आमच्या पोटात सपाटली आणि ताटात सपाटत नाही का? येऊ दे हेलपाटे त्याले, येऊ दे आता ते तुझ्या नवऱ्याला, मग सांगू आपण त्याले.
अरे सविता बेबी आली का?
येणार नाही तर काय? तिची सासू तिच्या मागे किटकिट किटकिट लावून राहिली, भांडणं करते रोज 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 तिच्यासोबत. हा, आपल्या काय पोरगी काय रस्त्यावर पडली काय?
तसं नाही ग, राय ना 2-3 दिवस आपल्या इथं, पण शेवटी तिला तिच्याच घरी जावं लागणार आहे ना.
नाही, आता मी नाही जात आता बाबा त्या घरी. हा, मी ना तर मला जर तिथे पाठवलं तर आता मी माझ्या जीवाचं काही करीन नाही आता. तू काय तुझ्या जीवाचं काय करतो? त्या कैदाशीले मरण म्हणा. हा, माले किले मा पोरी मा त्रास देत राहते. हा, मा पायबर कशी पोरगी पोरगी कशी केली, कसा चेहरा झाला पायबर तिचा. काय जाणार लागत तिकडं, राह इथंच. आमच्या पोटात सपाटली आणि ताटात सपाटत नाही का?
तसं नसते ग, ताटात सपादत नाही तसं असते का ते? शेवटी तिच्या घरी जावं लागणारच आहे ना तिला. आपल्या घरी किती दिवस राहील? आपल्या घरी सून आहे, आपले सगळे लेकरू आहे, पोरगा आहे.
हो, मला नाही जायचं म्हणजे नाही जायचं त्या घरी. हं? मला लय सासू बोलत राहते. मला राग आला तर मग मी सासूला विहिरीत लोटून देईन, नाही मी माझ्या जीवाचं काही करीन. मला जायचं नाही त्या घरी.
बापा रे, सासूविषयी लयच राग आणि तिरस्कार भरला हिच्या मनात. काय करावं, जातच नाही म्हणते तिकडं. तिचा संसार तुटायला आला बा, काहीतरी करायला पाहिजे. एक तर म्हणते तिला मारील, नाही तर म्हणते स्वतःचा जीव देईन म्हणते. आता काहीतरी आता बापाचं कर्तव्य आपल्याला पार पाडायलाच पाहिजे. जीव देणं आणि घेणं का सोपं आहे का? जीव देतो म्हणल्यानं जात नाही ना. बरं, तो म्हणा ना, तू जीव द्यायचं काही हे करू नको. जीव देणं काही सोपं नाही. ये, मी तुला दोन गोष्टी सांगतो, ये इकडं. हे बघ बेटा, तुझा नवरा तर चांगला वागते म्हणते ना तुझ्यासोबत?
नवरा चांगला आहे बाबा, पण ते सासू जर माय कसंच पटत नाही. तिचा लय राग येते मला, मारूनच टाका वाटते तिले.
अगं, तुझ्या सासूला मारल्यावर तुझं काय होईल माहिती आहे का तुले? तुले जेलात जावं लागेल ना. मग काय फायदा? तुझा संसार उद्ध्वस्त होऊन जाईल.
मग मी काय करू सांगा? माया पटत नाही तिच्यासोबत तर मग काय करू सांगा, तुम्ही सांगा.
मी याच्यावर तुला चांगला उपाय सांगतो. तुला जेलही होणार नाही आणि तुला सासूचा त्रासही होणार नाही, पण मी म्हणल तसंच तुला करावं लागेल.
करतो ना, तुम्ही म्हणसाल तसं करतो मी. त्या सासूपासून जर पिच्छा सुटत असेल माया तर तुम्ही म्हणसाल तसं करतो, सांगा.
हे बघ, विषाच्या 15 गोळ्या मी तुला देतो. त्या 15 गोळ्या रोज एक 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 तू जेवणामधून तिला द्यायच्या आणि मग 15 दिवसानंतर ती आपोआप आजारी पडून मरण पावल आणि मग तुझ्यावर येणार नाही, आपल्यावर येणार नाही, तुझा तिच्यापासून पिच्छा सुटल. पण पुढं काय सांगतो ते ऐक.
पुढं काय करावं लागेल मला?
हे बघ, हे औषध म्हणजे एकदम महागीतलं आणि इथं न भेटणार आहे. हे औषध असं आहे की माणूस मेल्यानंतर ते विषानं मेलं म्हणून असा त्याचा अंश पण त्याच्यात राहत नाही आणि मग आपल्यावर काहीच येत नाही. पण हे औषध देत असताना एक काळजी घ्यावी लागते की ज्या माणसाला आपण औषध देतो त्या माणसाची चिडचिड झाली नाही पाहिजे किंवा तो त्या माणसाचं फायपर असा म्हणजे राग आला नाही पाहिजे त्या माणसाला, असं झालं पाहिजे. नाही तसं जर झालं तर त्या औषधाचा साईड इफेक्ट होते आणि मग आपलं सगळं भांडं उघडीच पडेल. म्हणून 15 दिवस तिच्यासोबत अशी वागतो की जसं तू आपल्या आईसोबत वागते आणि तिनं जसं म्हटलं तसं वागायचं. ती किती रागावली तरी आपण रागवायचं नाही, असं तिच्यासोबत 15 दिवस वागायचं. 15 दिवसानंतर तर मग तुला काही टेन्शनच नाही. ती मरण पावल्यानंतर तुला सर्व काही तुझं व्यवस्थित होईल.
बस 15 दिवस? हो बाबा, त्या कैलाशीन पासून माझी सुटका होणार असेल ना तर मी महिनाभर तिच्यासोबत चांगली वागते, ती म्हणाल तशी वागते.
बस झालं तर मग तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तू असंच कर, 15 दिवस एक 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 गोळी तिला दे आणि बघ, लक्षात ठेव, पण तुला आईची शपथ आहे तुझ्या, तू तिच्यासोबत व्यवस्थित वाग, तिला वायपर होऊ देऊ नको, नाही तर मग सगळं माझी पण डिग्री चालली जाईल, सगळं माझ्यावर येईल.
बस तुम्ही म्हणता तसं, द्या ते औषधाच्या गोळ्या. आली ना, जाताना तर लय तणक्यात गेली होती, येतच नाही म्हणे आता. आली का हो सविता? थांब ना म्हणा, मी काऊन वापस आली ते तुला सांगतो ना, थांब ना. आली हो आई, मी रागाच्या याच्यात तुम्हाला बोलून गेली होती, मला घरी गेल्यावर लय पस्तावा झाला. मला वाटलं विनाकारण बोलली बा मी आईला, आई आपल्याला किती हिताचं सांगते तर, आणि मी आईलाच उलट सुलट बोलून आली, म्हणून मला माफ करा आई, मी आता असं कधीच नाही वागणार, मी तुम्ही म्हणसाल तसंच वागेल. जाऊ दे ग बेटा, काय असते ते, ते काय चुका होतच राहत असते. मी काय रागावलं नाही तुझ्यावर, एवढ्या एवढ्या गोष्टी रागावलं पडते का आपल्याला, आपलेच काय ना. जाऊ दे, तू हात पाय धुवून घे, चल काय ये बरं, आपण आता मस्त जेवण करूया. बरं मी हात पाय धुते, फ्रेश होते आई, आणि तुम्ही वाट ताट वाढून आणते, जाऊ तुम्ही बसा. जाऊ दे बा, पोरीले पोरीची चूक कळली म्हणते, जाऊ दे, आपण तिच्यासोबत आता चांगलं वागा लागेल, चांगली बोल राहिली ती, आपण तिच्यासोबत आता चांगलं वागू. सविता दे ग, मी भिजवते ना उंडा, तू आपली भाजी गिजी कर तोपर्यंत. नाही काय, मी करतो ना स्वयंपाक पुरा, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, तुम्ही बसा तिथं हॉलमध्ये, फक्त तेवढं थोडंसं दोन लसणाच्या पाकळ्या निसून द्या मला, बस मी करते सगळी. अगं तू एकटी किती करशील, मी करू लागते ना तुला थोडंसं. नाही ना, करते मी आता, भातच करते, तुम्ही बसा तिथं हॉलमध्ये फक्त. बरं बाई, तुझ्या मनानं. दे, मी लसूण निसून देते, आमशी आमशी कर, काय टेन्शन घेऊ नको. बापरे आई, तुम्ही चहा केला, मी करत होती ना आता चहा. जाऊ दे ना, तू तरी किती दिवसभर काम करशील? हं? मग अशापासून तुझा हात चालूच आहे ना. बस तू, मी चहा केला आता अद्रकचा मस्त, घे तू पण घे, मी पण घेते. खरोखर बा, सासूबाई तर आपल्या लेकीसारखीच बोलू राहिली माझ्यासोबत.
अहो, काय तुला किती वेळा सांगा लागते हो ते? बाथरूम मध्ये टावेल नाही ठेवला काही नाही.
थांबा आणते, विसरली जो मगाशी ठेवतो म्हटलं पण विसरली.
अहो काय तुला तेवढं नाही समजत का हो? जरासं बी हे करत नाही तू जराशे. किती वेळा सांगा लागते तुले? एक काम धड करत नाही. हा.
काय रे, काय ओरडू राहिला रे तिला? हा, तिचा का हात का रिकामा आहे का तिचा? कामच करू राहिली ते. तुला एक दिवसही नेता येत नाही का टावेल आतमध्ये? हा, एक दिवस ती विसरली तर लगेच त्याला ओरडायला, रोज तुला तर देते ना तुले. का जशी का तू नोकरानी आहे ते? तुला काय जावं देऊ नको, राहू दे, तुझे काम कर तू, काम केल्यावर दे. आणि जा तू कर आंघोळी, तिथं बस तिथं. कर हो बाई तुझं काम तू, मी देते त्याला टावेल.
बापरे, आई किती ओरडली माझ्यावर. पण मंडळी, खरोखर आई माझ्यावर ओरडली याचं मला आता दुःख नाही झालं, तर खरोखर मला आज आनंद झाला. आनंद का झाला? तर ती आपल्या सुनेला लेकीसारखं समजते. जेवढं ती आपल्या मुलावर प्रेम करते, तेवढंच ती आपल्या सुनेवर सुद्धा करते. म्हणून याचा मला आनंद झाला. मंडळी, कुणी बिल्डिंगमध्ये राहते, कुणी सिमेंटच्या घरात राहते, कुणी मातीच्या घरात राहते, कुणी मोठ्या बंगल्यात राहते, कुणाच्या घरी अनेक प्रकारची साधनं, ऐशोआरामाची साधनं आहेत, कुणाच्या घरी AC, cooler, पंखे, फ्रीज, भरपूर असे ऐशोआरामाचे साधन आहेत. पण या धरतीवरील खरा स्वर्ग म्हणजे ज्या घरात सासू आणि सून हे मायलेकीसारखे राहत असेल, ते घर म्हणजे या धरतीवरील खरा स्वर्ग आहे. आणि त्या घरातील मंडळी म्हणजे देवासारखी आहेत. पण बघा, आता माय तर लेकीसारखी वागू राहिली, लेक समजू राहिली आपल्या सुनेला, आणि सून पण चांगली वागू राहिली, पण सुनेच्या मनात तर वेगळाच डाव आहे. मग आता या डावाचं पुढं काय होणार हे नक्की तुम्ही बघा. पुरा व्हिडिओ बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही, म्हणून पुढं नक्की बघा. चला आता बघू पुढं काय होते ते.
राहू दे ग बाई, किती सेवा करशील बा? तू बी काम करून करून दमते ना, जा झोप आता. बरं, मी काय सांगते ते तू आता लक्ष देऊन ऐक. आता पुढे गौरी गणपती येते तर, हा, महालक्ष्मी असतात आपल्या इथं, मग सारवण करावं लागते, हे ते भरपूर कामं राहते तर, आणि मग इकडे तिकडे तुला कुठे जायला भेटत नाही. आता तू जा बरं जरा पंढरपूरला जाऊन या तुम्ही दोघे जण, मस्त तेवढं जरासं फ्रेश होता. मी सांगते विजूला, ते घेऊन जाईल मी, पैसे पैसे पण आहे, काही टेन्शन नको घेऊ. जा तुम्ही जरासं फिरून या 2-3 दिवस मस्त. बापरे, आई किती प्रेमानं वागू राहिले माझ्यासोबत, बापरे किती जीव लावतेत. हा, त्या दिवशी पण हे बोलले मला तर लगेच बाजू घेतली माझी. एवढ्या प्रेमानं वागतात, किती चांगल्या आहेत ह्या, आणि मी यायला मारण्याचा प्रयत्न करू राहिली. हे बा बरोबर नाही. पण काय करावं, 12-13 दिवस झाले मी आता यांना विषाच्या गोळ्या देऊ राहिली. आणि बाबांनी तर सांगितलं होतं 15 दिवस गोळ्या दिल्यानंतर मग ह्या आजारी पडतील आणि मरण पावतील. पण आता ह्या तर मरण नाही पावल्या पाहिजे, कारण की ह्या किती चांगल्या आहेत हा. याच्यावर काहीतरी उपाय आपल्याला बाबाला विचारायला पाहिजे. बाबाजी इथं जाऊन विचारतेस बाबाला, काहीतरी औषध देतील बाबा ह्याच्यावरती. आई ग, पंढरपूरला नाही जात आता आम्ही, राहू दे आता काही सध्याच काही हे, मग जाता येते कधी तरी नंतर दिवाळी गिवाळीला. पण मला कसं माहितीये का, मला जरा गावी बाबाची इथं जरा एक दिवस जाऊन यावं असं वाटते. जाऊ का उद्या मी? जा ना, तुला जावं असं वाटते तर जा ना. जा, एक दिवस राहा, 2 दिवस राहा, ये तुझ्या मनानं, काही टेन्शन नको घेऊ. मी पाहते इथे घरचं जेवण स्वयंपाक गियंपाक सगळं करते मी इकडं. चला, खूप छान आहे गड्या आई. जाऊन आपल्याला बाबाला लवकर विचारायलाच पाहिजे याच्यावर काहीतरी इलाज, आणखी नाही तर मग उशीर झाला तर पंचायत पडायची.
अगं सविता, डायरेक्ट दवाखान्यात? काय झालं बा?
काही नाही, तुमच्यासोबत दोन शब्द बोलायचे आहे अर्जंट, म्हणून मी इकडे आली.
बरं, जा ना तू घरी, मी येतो घरी लगेच दुपारी.
दुपारी नाही, मला तुमच्यासोबत अर्जंट बोलायचं आहे.
बोल ना बस. आणखी काय भांडण गिंडण झाली का?
भांडण वगैरे नाही झाली, पण मला तुम्हाला अर्जंट काहीतरी विचारायचं आहे.
बोल ना, विचार, काय विचार, काय बोलतो बाई?
हो बाबा, मी आमच्या सासूबाईला जेवढं वाईट समजत होते तेवढी वाईट नाही, लय चांगली आहे हो माझी सासू. पण आता मी तिला रोज गोळ्या देऊ राहिली ते तुम्ही दिलेल्या विषयाच्या. आता 13 दिवस झाले. हा, आता ते आता 2-3 दिवसानंतर मरण पावणार आहे म्हणता, पण मला खरोखर असं वाटते ती मेली नाही पाहिजे असं वाटते मला. खरोखर ती माझ्या आईसारखाच माझ्यावर जीव लावते आणि ती ती मेली तर मला कसं होईल? म्हणून तुम्ही काहीतरी याच्यावर औषध द्या की ती मेली नाही पाहिजे, ती चांगली जगली पाहिजे, असं मला औषध द्या काहीतरी याच्यावरती. औषध असेल ना, तुम्हाला तर माहित असेल.
अगं तूच तर म्हणत होती ती खराब आहे, वाईट आहे, तिला मारून टाका वाटते, म्हणून तर मी हे विषयाच्या गोळ्या दिल्या होत्या तुला.
हो, मला आधी असं वाटत आहे, कारण आधी ती वाईट होती, पण आता लय चांगली झाली ती. आता लय चांगली वागते माझ्यासोबत, म्हणून ती मरण नाही पावली पाहिजे, ती जगली पाहिजे. औषध द्या लवकर मला काहीतरी त्याच्यावर चांगलं ते.
असं कसं काय, आधी वाईट होती ना आता चांगली झाली?
हो ना, आता लय ती माझ्यावर जीव लावते, लय चांगलं बोलते, मस्त मला काय काय मदत करते. तिच्या यांनी जरी काही मला बोललं तर लगेच माझी बाजू घेते. लय चांगलं झालं आता.
अगं असं लगे 8 आणि 10 दिवसात लगेच माणूस लगे चांगला झाला, 8 दिवसाआधी वाईट, असं असते का? माणूस आधी सुद्धा चांगलाच असतो. प्रत्येक माणसामध्ये चांगले वाईट गुण असतातच. पण हा सगळा संसारातला हा ऍक्शन रिॲक्शनचा खेळ असतो. जशी ऍक्शन होईल तशी रिॲक्शन त्याची मिळते. हा, तू जशी तिच्यासोबत वाईट वागायची तशी ती सुद्धा तुझ्यासोबत वाईट वागायची. तू तिच्याकडे रागाने बघायची, ती सुद्धा तुझ्याकडे रागाने बघायची. हा, तू तिचा तिरस्कार करत होती म्हणून ती तुझा तिरस्कार करायची. आता 8 दिवस झाले तू तिच्यासोबत एकदम प्रेमानं आपल्या आईसारखी वागू लागली. हा, म्हणून ती सुद्धा तुला लेक समजून लेकीसारखी वागू राहिली. तू जर आयुष्यभर तिच्यासोबत अशी लेकीसारखी वागत राहिली तर ती सुद्धा ती तिच्या तुझ्या आईसारखीच तुझ्यासोबत वागेल.
हो ना, त्या चांगल्या वागतील, पण आता काहीतरी औषध करा ना याच्यावर. आता ती आता 2-3 दिवस राहिले ना तिला मरायला.
जाऊ दे, टेन्शन घेऊ नको, ते काही मरणार नाही आहे. कारण मी जे तुला दिल्या गोळ्या दिल्या त्या काही विषाच्या गोळ्या नव्हत्या, त्या ऍसिडिटीच्या गोळ्या होत्या. त्या मी तुला दिल्या आणि तुला तिच्यासोबत चांगलं वागायला सांगितलं, कारण मला माहित होतं तू तिच्यासोबत चांगली वागली की ती तुझ्यासोबत चांगली वागणार आणि मग दोघाचं मस्त पटेल. पण तसं जर मी तुला सांगितलं असतं तर तू ऐकलं नसतं, कारण त्यावेळेस तुझ्या मनात तिच्याविषयी तिरस्कार भरलेला होता. म्हणून मी हे आयडिया केली.
अगं, मी एक डॉक्टर असून तिला मरणाच्या गोळ्या देईल असं होईल का? पण तू म्हणत होती ना, तिला मारून टाकीन, नाही तर मग मी माझा जीव देईन, असं नेहमी म्हणत जाय ना, म्हणून मी ही आयडिया केली. कारण जीव देणं किंवा घेणं सोपं नाही आहे. जीव जाताना किती त्रास होते हे आम्हा डॉक्टर लोकांनाच माहीत असते. तुम्हाला काय, जरासा राग आला की लगेच म्हणते मी जीव देईन. मग जीव दिल्यापेक्षा जरासा त्रास सहन केला तर काय हरकत आहे? ते नाही होईल तुमच्याच्यानं, पण जीव देईन. कारण जीव द्यायचं सोपं वाटते तुम्हाला, पण जीव जाताना किती त्रास ते, किती त्याला तकलीफ होते हे तुम्हाला माहित आहे का?
खरोखर बाबा, मी लय चुकली. आता मी लय चांगलं वागत जाईन त्यांच्यासोबत.
जाऊ दे, तुझी चूक तुला कळली ना? हेच तर खरं बापाचं कर्तव्य असते. आपली मुलगी कुठं चुकते हे तिला जाणून देणं हेच खरं बापाचं कर्तव्य असते. म्हणजे मुलीची बाजू घेतली म्हणजे झाला बापाचं कर्तव्य झालं असं नसते. मुलीचे चूक कुठं चुकते, मुलीचं काय योग्य वागणं आहे, काय अयोग्य आहे हे सुद्धा तिला कळून देणं हेच खरं बापाचं कर्तव्य असते. जा आता घरी, आता तुझी सासू काही मरणार नाही आहे. मस्त आता सुखानं तुम्ही राहा आणि गुणागोविंदानं संसार करा. बघा मंडळी, असंच ते बापाचं कर्तव्य. नुसतं मुलगी रडली की तिची बाजू घेणं, तिच्या पाठीशी उभं राहणं एवढंच बापाचं कर्तव्य नसते, तर खरोखर योग्य काय, अयोग्य काय हे बघणं हे सुद्धा बापाचं कर्तव्य असते. मी त्यांच्या घरी गेलो, तिच्या नवऱ्याशी, तिच्या सासूशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, कसे आहेत ते, ते आधी बघितले. खरोखर असं समजलं की ते तर चांगले आहेत, पण आपली मुलगी सुद्धा चांगली आहे, पण ती सध्या नादान असल्यामुळे, तिला समज नसल्यामुळे तिच्याकडून असं घडू राहिलं. म्हणून तिची चूक तिला कळून देण्यासाठी मी हा सगळा नाटक केलेला आहे. नाहीतर कुणाचा जीव घेणं एवढं सोपं नाही आहे. ती त्यावेळेस तिच्याच तिला याच्यात होती, तिच्या मनात एवढा तिरस्कार होता सासूविषयी की ती कोणतीच गोष्ट ऐकण्याच्या तयारीत नव्हती. म्हणून मला हा सगळा नाटकाचा खेळ करावा लागला. चला, तुम्हाला व्हिडिओ योग्य वाटला की नाही वाटला ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.